अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करू एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी आज म्हणत आहेत, आज मंत्र आपल्याला करोडपती बनण्यासाठी सांगणार आहेत. तुम्ही हा मंत्र जर टाळला तर तुम्ही तुमच्यासाठी चांगले आशीर्वाद गमावू शकता. चुकूनही हा मंत्र दुर्लक्ष करू नका, कारण हा मंत्र तुम्हाला करोडपती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. अत्यंत हा प्रभावशाली मंत्र आहे. स्वामी सांगतात की हा मंत्र तुम्ही जर 108 वेळा ऐकला तर तुमच्यावर असलेली वाईट वेळ ही निघून जाईल. तुम्हाला करोडपती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. मनुष्यावर अत्यंत आलेले संकट हा मंत्र दूर करणार आहे. स्वामींचा हा मंत्र कोणाच्याही कानावर पडला तर त्याला करोडपती नक्कीच बनेल. स्वामी नेहमी म्हणतात, जे लोक कष्ट करतात त्या कष्टामधून पैसे जमवण्याचे प्रयत्न करतात त्यांना हा मंत्र जरूर ऐकला पाहिजे. हा मंत्र ऐकून त्यांना करोडपती बनण्याचे संकेत मिळतील. जे कष्ट मेहनत आणि त्या कष्ट मेहनतचे फळ प्राप्त होण्यासाठी त्यांनी हा मंत्र जरूर ऐकावा. जर तुम्ही हा मंत्र तुमच्या फोनमध्ये ऐकत असाल तर तो लावून तो सोडून द्यायचा आणि 108 वेळा हा मंत्र स्वामींच्या समोर बसून ऐकायचा आहे. स्वामी म्हणतात, तू फार कष्ट केलेले आहेस, तुला आता फळ मिळणार आहे. तुझ्या मेहनतीचे फळ, तुझ्या कष्टाचे फळ तुला आता मिळणार आहे. हा मंत्र स्वामींनी फक्त तुझ्यासाठी आणला आहे. हा मंत्र वगळू नकोस, कारण तू जर हे वगळलेस तर तुला चांगले आशीर्वाद प्राप्त होणार नाही. हा मंत्र स्वामींनी फक्त तुझ्यासाठी पाठवला आहे आणि तू हा 108 वेळा ऐकावा हे स्वामींचे म्हणणे आहे.
अत्यंत हा प्रभावशाली मंत्र आहे. तुम्ही जेणेकरून ऐकावे यासाठी स्वामींनी तुमच्यासाठी आणला आहे. तुम्ही हा मंत्र 108 वेळा ऐका व तुम्ही त्या मंत्रामध्ये तुम्हाला असलेले जे दुःख आहे ते नष्ट होऊन जाईल आणि तुमच्यावर चांगली वेल येईल. आणि तुम्ही कष्ट मेहनत करत असाल तर तुम्हाला करोडपती बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. चला तर मग आपण त्या मंत्राचा जप करूया. मंत्र असा आहे की गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण ह्या मंत्राला सुरुवात करूया. चला तर मग हा मंत्र आपण सर्वांनी बोलूया. ओम श्री गुरुदेव दत्त, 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 ओम श्री गुरुदेव दत्त.
Om Shri Gurudev Datta. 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 Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.